नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. पण एक लक्षात घ्या, ही बातमी कोणाच्याही मनात भीती निर्माण करण्यासाठी अजिबात नाही आहे, पण आपल्याला सध्या पुण्यामध्ये काय घडते त्याची माहिती द्यायलाच हवी. आपल्या राज्याचे माजी आरोग्य संचालक डॉक्टर सुहास साळुंके यांच्याशी मी 15 दिवसापूर्वी बोललो होतो. NIVमधला पण एक डेटा आमच्याकडे आला होता आणि त्यात असं दिसलं होतं की H1N1चे केसेस वाढत आहेत स्वाईन फ्लूच्या. पण आता मी ज्या रुबी हॉलमध्ये आणि डॉक्टर प्रसाद मुगळीकर सर जे ह्या हॉस्पिटलचे डायरेक्टर आहेत, सर आत्ता स्थिती काय आहे आपल्या हॉस्पिटल?
नमस्कार. स्थिती अशी आहे की मागच्या एक महिन्यापासून, साधारणतः 1 ते 1.5 महिन्यापासून आपल्याकडे व्हायरल इन्फेक्शन आणि ओव्हरऑल इन्फेक्शियस डिझीजचे जे पेशंट आहेत ते वाढलेले आहेत आणि आमचं बेड कॅपॅसिटी 600ची आहे आणि ICUची 100 आहे आणि 100 ते 120मध्ये आहे आणि ओव्हरऑल बेड कॅपॅसिटी 600ची आहे.
ICU. Right.
तरी पण आमच्याकडे ICUला आज वेटिंग टाईम, सगळेच मी म्हणत नाही की पेशंट ह्याचे असतील, पण ओव्हरऑल वेटिंग टाईम हा पेशंटचा 4 ते 5 ICUसाठी आणि जनरल वॉर्ड आणि बाकीच्या वॉर्डसाठी त्याच्यापेक्षाही कदाचित जास्त आहे सद्यस्थितीत.
मग तुम्ही कसं मॅनेज करताय का?
आता सध्या आम्ही करतोय, म्हणजे रात्रंदिवस एक ऑर्डर केली आहे, एक सिस्टीम केली आहे की आम्ही पेशंटला फोन करून सांगतोय, जे इलेक्टिव्ह केसेस असतात की बाबा थोडंसं होल्ड करा, अशी केसेस जास्त येत आहेत, त्यांना आधी आम्हाला प्रायोरिटी घ्यायला. मग सिरियसनुसार आम्ही ट्रायज करतोय, त्या प्रमाणात आम्ही सध्या मॅनेज करतो.
राईट. कम्युनिटी डिस म्हणजे आता पूर आला आणि त्यामुळं हा सर्ज आहे असं वाटतं?
ते तर कदाचित तज्ज्ञ लोक सांगू शकतील कशामुळे आहे हे, पण एक ट्रेंड आम्ही असं जनरली बघतोय की दरवर्षी सालबदाप्रमाणे हा ट्रेंड असतोच की H1N1 आणि डेंगी केसेस वाढतातच.
सांग बरोबर, I agree. Right.
पण ह्या वर्षी आम्ही एक वेगळा ट्रेंड बघतोय की ह्याच्यासोबत चिकनगुनियाची केसेस पण ह्या वर्षी भरपूर प्रमाणात वाढलेले आहेत. त्याचं एक्झॅक्टली त्याचं विश्लेषण काय आणि त्याचं रिझन काय आहे तुम्हाला कदाचित पब्लिक हेल्थ ऑफिसकडूनच मिळेल, पण हा ट्रेंड तर आम्हाला सध्या दिसतोय.
मी घेईन त्यांच्याकडनं माहिती. राईट. तुमचे मित्र असतील वेगवेगळ्या रुग्णालयामध्ये, जसं मंगेशकर हॉस्पिटल असेल किंवा नोबेल असेल, तिथे पण ही स्थिती आहे?
हो, ती सगळीकडे ही स्थिती आहे सध्या मोर ऑर लेस प्रमाणात.
राईट
आणि कदाचित मला असं वाटतं की अजून एक 15 दिवस ते एक महिना हा ट्रेंड चालेल.
राईट. पण दरवर्षी जसं असतं तसं
हो, त्याच्यापेक्षा खूप, त्याच्या बऱ्यापैकी जास्त आहे.
पर्सेंटेजमध्ये 10%, 5%. We are not here to create any panic,
no, मी काही अभ्यास सायंटिफिक केलेला नाही आहे पर्सेंटेजचा, पण राईज तर आहेच.
पण राईज आहे. राईट. एक आणखीन गोष्ट आहे की झिकाचे जेवढे पेशंट्स आहेत त्या सगळ्यांची आम्ही रिपोर्टिंग करत आहोत. अत्यंत जबाबदारीने मी तुम्हाला सांगतो की जे पेशंट्स कोमॉर्बिड आहेत, ज्यांचं वय अधिक आहे, असे 2 पेशंट वगळता इतर सर्व पेशंटची स्थिती नॉर्मल आहे. गरोदर मातांची पण स्थिती नॉर्मल आहे. फक्त आपण आता बोलतो की जो सडन सर्ज, त्याला इंग्रजीत आपण म्हणतो की पेशंटची संख्या अधिक प्रमाणामध्ये येणं. डॉक्टर साहेब, झिकावरती काही तुम्हाला प्रकाश टाकता येईल?
सध्या आमच्याकडे तर काही आले दिसत नाही.
नेसेस नाही. आणि चिकनगुन्याचे जे पेशंट येतात ते ॲक्यूट पेन आहे त्यांना?
ॲक्यूट पेन असतं, नॉर्मल जे व्हायरलचे सिम्पटम आहेत तेच त्यांना आहेत, पण थोडेसे सिव्हिअर प्रमाणात असतात आणि त्याला आपण मॅनेज करतो आहे व्यवस्थित.
राईट. जे पेशंट आता तुमचा हा इंटरव्ह्यू बघतायत त्यांना काही 4-5 महत्त्वाच्या टिप्स आपल्याला देता येतील?
नाही, बेसिकली काळजी घेणे हीच, दुसरं काही त्याचा पर्याय नाही आहे. बाहेर जाऊ नका, मास्क लावा, हे जे गोष्टी आहेत त्या साधारणतः ह्याच्यासाठी पण कराव्या लागते आणि हे वेक्टर बॉर्न पण आहे, तर त्याच्यामुळे जे काही आपण डेंग्यूसाठी प्रिकॉशन्स घेतो ते ह्याच्यासाठी पण घेणं गरजेचं आहे.
Right. Right. Thank you doctor sir, thank you so much.
नमस्कार.
मॉर्टॅलिटी रेट, मृत्यूचा दर अत्यंत कमी आहे, त्यामुळे घाबरून जाऊ नका. पण H1N1मध्ये जे म्युटेशन आहे त्या म्युटेशनबद्दलचे अधिक तपशील आम्ही तुमच्याबरोबर लवकरच शेअर करू. पण आत्ता स्थिती अशी आहे की रुबी हॉल असेल, मंगेशकर असेल किंवा नोबेल असेल, कोणत्याही रुग्णालयामध्ये ICU पूर्ण फुल आहे, वेटिंग लिस्ट आहे 4-5 तासाची. कॅमेरामॅन निकेतन मानेचा, मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Pune.